काळा शर्ट, केशरी टोपी, पांढरा फड्यावाली, टी शर्ट वाली, गाववाली ऐका येतंय का? मागं सरणार का? सुटला 33 सुटला या मैदानाचा आणि 33 मध्ये सुंदर आणि डोळ्याचा पारणा फिटणारी लढत चालवली. अतिशय सुंदर गट क्रमांक 33 चा निकाल, निकाल आणि निकाल. आप्पा 33 चा निकाल आहे. तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी काळ भैरवनाथ प्रसन्न अजिंक्य तारा किवर या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. या ठिकाणी सूरज शेठ ओसवाल यांच्याकडून आता सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं, त्याबद्दल ड्रायव्हरला या ठिकाणी 500 रुपयाचं.